पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला पहिलं सुवर्ण पदक मिळण्याची संधी होती. चौथं पदकही निश्चित झालं असं वाटत असतानाच एक वाईट बातमी येऊन धडकली आहे. महिला कुस्तीत महिलांच्या पन्नास किलो वजनी गटात कुस्तीपटू विनेश फोगट हिला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरविण्यात आलाय. पन्नास किलो वजनी गटाच्या सुवर्ण पदकाच्या लढतीपूर्वीच तिचं वजन वाढलं होतं. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार विनेशचं वजन जास्त होतं, त्यामुळे तिला अपात्र ठरविण्यात आलं आहे. याची अधिकृत घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. स्पर्धेच्या नियमानुसार विनेश आता रौप्य पदकासाठीही पात्र राहणार नाही. विनेशने मंगळवारच्या लढतीसाठी वजन केलं होतं. नियमानुसार स्पर्धेच्या दोन्ही दिवशी कुस्तीपटूंना त्यांच्या वजन श्रेणीत राहावं लागतं. सर्व अडचणींना झुगारून अंतिम फेरीत पोहोचलेल्या या कुस्तीपटूचं वजन मंगळवारी रात्री अंदाजे दोन किलो वजन जास्त होतं. ती रात्रभर झोपली नव्हती आणि निकष पूर्ण करण्यासाठी तिने जॉगिंगपासून स्किपिंग आणि सायकलिंगपर्यंत सर्वतोपरी प्रयत्न केले, पण ते अपुरे पडल्याने विनेशला आता अपात्र ठरविण्यात आलंय, असं वृत्त एका दैनिकाने प्रसिद्ध केलंय. ऑलिम्पिक समितीच्या या निर्णयामुळे भारतीय ऑलिम्पिक समितीला धक्का बसलाय. कुस्तीपटू विनेश फोगट पन्नास किलो वजनी गटात अपात्र ठरली आहे. भारतीय पथकासाठी ही अतिशय निराशाजनक आणि दुर्दैवी गोष्ट आहे, असं भारतीय ऑलिम्पिक समितीने काढलेल्या पत्रकात स्पष्ट केलंय. भारतीय चमूने रात्रभरात तिच्या वजनासंदर्भात सर्वोत्तम प्रयत्न केले, मात्र सकाळी केलेल्या वजनी चाचणीत तिचे वजन पन्नास किलोग्रॅमपेक्षा जास्त असल्याचं स्पष्ट झालंय. भारतीय पथक या संदर्भात या व्यतिरिक्त काहीही भाष्य करणार नाही. विनेशच्या खाजगीपणाचा अधिकार जपावा अशी विनंती भारतीय ऑलिम्पिक समितीने केली आहे. विनेश फोगाटने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या पन्नास किलो वजनी गटातील कुस्तीच्या राऊंड ऑफ सोळाच्या सामन्यात जपानच्या युई सुसाकीचा तीन दोन असा पराभव केला होता. सुसाकीने टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं. युक्रेनच्या ओक्साना लिवाच हिचा उपांत्यपूर्व फेरीत पराभव केला. लिवाचने खूप प्रयत्न केले, पण शेवटी विनेशने आपली पकड मजबूत ठेवत विजय मिळवलाय. विनेशने उपांत्यपूर्व सामना सात पाचच्या फरकाने जिंकलाय.